लांबून घ्या लागतो. आज आपण चिंचवण जिल्हा परिषद शाळेमध्ये आलेलो आहोत. जिल्हा परिषद शाळेमध्ये आपण जिल्हा परिषद चिंचवण जिल्हा परिषद म्हणलं की आपण सोशल मीडियावर फेसबुक झालं, व्हॉट्सअप झालं, अनेक उपक्रम आपण त्या बघत असतो. आज याच शाळेमध्ये चिंचवण जिल्हा परिषद ही एक केंद्रीय प्राथमिक शाळा आहे आणि या केंद्रीय प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक सुनील भाऊ आपल्यासोबत आहेत, आंधळे सर आहेत, दस मॅडम आहेत, नाना देखील आपल्यासोबत आहेत, गायकवाड नाना, या शाळेचे शिक्षक वृंद आपल्यासोबत आहेत, पत्रकार ज्ञानेश्वरजी आपल्यासोबत आहेत. सर, मला सांगा की आपण वेळोवेळी एक काही ना काही उपक्रम घेत असता. आज आपल्या शाळेमध्ये आनंद मेळावा हा उपक्रम आपण या शाळेमध्ये घेतला आहे. काय म्हणजे कशा प्रकारचा प्रतिसाद आहे आणि कशामुळे हा आपण हे उपक्रम साजरा करतो?
वडवणी तालुक्याचे कर्तव्यदक्ष गट शिक्षण अधिकारी उजगरे साहेब यांच्या नेतृत्वाखाली वडवणी तालुका शैक्षणिकदृष्ट्या नेहमीच अग्रेसर राहिलेला आहे आणि त्यामध्ये वडवणी तालुक्यामध्ये चिंचवण केंद्र हे गुणवत्तेच्या बाबतीत तालुक्यामध्ये व जिल्ह्यामध्ये पहिल्या क्रमांकावर आपल्याला दिसून येईल. यामध्ये जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा चिंचवण येथे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी बाल आनंद मेळावा आनंदनगरी उत्साहामध्ये आम्ही साजरी करत आहोत. यामध्ये जवळपास 60 विद्यार्थ्यांनी आपले स्टॉल लावलेले आहेत. त्यामध्ये विविध खाऊ पदार्थ, खाऊ गल्ली, भाजीपाला, खेळणी, खाऊ इत्यादी स्टॉल लावलेले आहेत. आणि हा स्टॉल लावण्यामागे, हा कार्यक्रम घेण्यामागचा उद्देश मुलांना कमवा आणि शिका, शिका आणि कमवा हा उद्देश आहे. यामध्ये विद्यार्थ्यांनी आपल्या घरी पदार्थ बनवलेले आहेत. विशेष करून खास करून आमचे सहकारी जे आहेत Gaikwad sir, Dhas madam, Andhale sir, Kadam sir आणि माऊली आमचे वावळ या सर्वांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करून अतिशय दर्जेदार असे स्टॉल या ठिकाणी लावलेले आहेत आणि त्यांना प्रतिसाद गावातील नागरिक, माता पालक यांनी फार मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी त्यांनी प्रतिसाद दिलेला आहे. या शाळेमध्ये नेहमीच विविध उपक्रम साजरे केले जातात. त्यामध्ये सांस्कृतिक कार्यक्रम असतील, जयंती असतील, प्रजासत्ताक दिनानिमित्त असेल, स्वातंत्र्य दिनानिमित्त असेल, यानिमित्त विविध स्पर्धा, खेळ हे नेहमीच घेतले जातात आणि त्यासाठी पालकांचं, शाळा स समितीचं, ग्रामपंचायतचं फार मोठ्या प्रमाणामध्ये सहकार्य लाभत असतं. आपणाला या शाळेमध्ये आपण पाहिलं असेल की ज्या एखाद्या इंग्लिश स्कूलला सुविधा कमी आहेत त्या सुविधा या केंद्रीय प्राथमिक शाळेमध्ये आपणाला दिसून येतील. धन्यवाद.
धन्यवाद भाऊ. आपण पाहू शकता हे आनंदनगरी अशा प्रकारचे मुलं आहेत. त्यांनी म्हणजे कृत्रिमच नाही तर घरून म्हणजे पदार्थ बनवून आणलेले आहेत आणि बनवूनच नाही तर शेतातील भाजीपालासुद्धा या ठिकाणी आणलेला आहे. कोथिंबीर असेल, शेवग्याच्या शेंगा असतील, अनेक असे भेंडी असेल, कारले असतील, म्हणजे या आनंदनगरीमध्ये कोणताच पदार्थ नाही असं आपल्याला म्हणजे जाणवणार नाही. एक चांगल्या प्रकारचा उपक्रम या शाळेने राबवलेला आहे. आपण जाणून घेऊया या शाळेच्या संदर्भामध्ये, कारण शाळेमध्ये खूप म्हणजे इमारत असेल किंवा झाड सुशोभीकरण असेल किंवा विद्यार्थ्याची शैक्षणिक गुणवत्ता असेल, या ठिकाणी थोडीशी आपल्याला उंचवलेली दिसत आणि म्हणजे विद्यार्थ्याच्या क्वालिटीहून आपल्याला म्हणजे ती कुठंतरी प्रगतीकडे जाताना दिसते आहे. त्यामध्ये आपल्या शिक्षक आपल्यासोबत आहेत, त्यांच्याकडून धस मॅडम आपल्यासोबत आहेत. मॅडम, काय सांगाल की आपल्या शाळेच्या या ज्या सुविधा आहेत किंवा याच्यामध्ये कुठंतरी म्हणजे आपल्याला म्हणजे या नवीन स्टाफ आल्यापासून कुठंतरी शाळा थोडी प्रगतीपथावर जाते असं वाटतं, याच्याबद्दल काय सांगाल? काय काय सुविधा आहेत आणि कशा प्रकारे आपण विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करतो?
शाळेमधल्या सुविधांचा जर विचार केला तर पाण्याचा फिल्टर आहे, वर्गात बसण्याची व्यवस्था आहे, बेंच आहेत, फॅन आहे, लाईट आहे, TV आहेत, परत आणखीन प्रथम फाउंडेशननं दिलेले TV आहेत. आणि जर समजा हा उपक्रम आज दिनांक 18 फेब्रुवारी 2025 या दिवशी आपण शाळेमध्ये बालानंद मेळाव्याचं आयोजन केलं आहे. गेल्या वर्षी पण ह्या मेळाव्याचं आयोजन केलं होतं. विद्यार्थ्यांचा तर गेल्या वर्षी प्रतिसाद चांगला होताच, पालकांचा पण गेल्या वर्षीचा चांगला प्रतिसाद होता आणि गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये ह्या वर्षीचा प्रतिसाद आणखीन चांगला आहे. ह्या वर्षीचा प्रतिसाद पाहून पुढच्या वर्षी पण ह्याच्यापेक्षा पण मोठ्या बालानंद मेळाव्याचं आयोजन करू आम्ही.
तर अशा प्रकारे आपण या चिंचवण जिल्हा परिषद शाळेमध्ये आज आनंदनगरीला भेट देण्यासाठी आलेलो होतो. आमचे सहकारी ज्ञानेश्वरजी वावळ सर, आम्ही अनेक जण या ठिकाणी भेट देऊन गेले. विद्यार्थ्यांचे जे स्टॉल लावलेले आहेत त्या स्टॉलवर ते सर्वांचं खरेदी करून खरंच हे खूप म्हणजे पाहण्याजोगं आहे आणि विद्यार्थ्याला भावी आयुष्यामध्ये कशा प्रकारे व्यवसाय केला पाहिजे, कशा प्रकारे आपण चिकाटीनं व्यवसायामध्ये उतरून शैक्षणिक क्षेत्रात जरी नाही काही झालं तरी धंदा कशा प्रकारे केला पाहिजे, कशा आपण व्यवसाय केला पाहिजे याचं ज्ञान या आनंदनगरीमधून त्यांना निश्चितच मिळेल. या ठिकाणी त्यांनी सांगितलं की शाळेमध्ये पिण्याच्या पाण्यासाठी वॉटर फिल्टर वगैरे आहे आणि वॉटर कुलिंग देखील आहे. अनेक सुविधा या ठिकाणी या विद्यार्थ्यांना मिळत आहेत. खरंच खूप छान उपक्रम या ठिकाणी घेतला आहे. सूर्योदय न्यूज, HM news आणि News 24साठी हनुमंत म्हात्रे.